नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष Solapur. लक्ष्मी विष्णू कामगारांबद्दल गेल्या अठ्ठावीस वर्षापासून त्यांच्या घरांचा प्रश्न असेल, त्यांच्या पगाराचा प्रश्न असेल, त्यांच्या प्रॉव्हिडंट फंडाचा प्रश्न असेल, अठ्ठावीस वर्ष झालं पेंडिंग ठेवण्यात आलेला आहे. प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून गेले दोन महिने रोजच्या रोज मीटिंग करून संबंधित ही बाब असतील, पालकमंत्री असतील, आदरणीय बच्चूभाऊ असतील आणि मुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत गेलेली आहे. तरीही अजून कुठल्याही पद्धतीचं म्हणजे त्यांच्याकडून प्रतिका प्रतिकात्मक उत्तर आलेलं नाही आहे. तरी पालकमंत्र्यांना मी या माध्यमातून सांगू इच्छितो की हे काही जे काय असतील तीन हजार कामगार आहेत, यांना घरं देणं मन फार गरजेचं आहे. मोदी साहेबांनी आत्तापर्यंत चार पाच करोड लोकांना आपल्या पंतप्रधान आवास योजनेतून घरं दिली. मग हे कामगार जे आहेत ते पाकिस्तानवरून आलेत का अफगाणिस्तानवरून आलेले आहेत? मला तुम्हाला या पाक पूर्ण टीमकडून विचारण्यात, जनसामान्यांकडून मी आपल्याला विचारतो, यांना घरं मिळणं फार गरजेचं आहे, अन्यथा पालकमंत्र्याची गाडी आम्ही सोलापुरात फिरू देणार नाही. प्रथम सांगतो, कुठलाही कार्यक्रम या लक्ष्मी विष्णू कामगारांना घेऊन कुठलाही बी जे पीचा कार्यक्रम असेल, कुठलाही जर असेल मंत्र्यासंत्र्याचा कार्यक्रम उधळण्यात येईल, मुख्यमंत्र्याच्या दारात आंदोलन करण्यात येईल. तुम्ही आम्हाला शेवटी गोळ्या घाला, लाठ्या मारा, पण या संबंधित कामगारांना घरं मिळवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हे या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. अठ्ठावीस वर्ष झालं, श्रीरामांनी चौदा वर्ष वनवास भोगला, पण या लोकांना अठ्ठावीस वर्ष झालं घरासाठी वन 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 फिरावं लागतंय. कधी या मंत्र्यांनी फायदा घेतला, कधी त्या आमदारांनी फायदा घेतला, कधी याची पावती फाडली, कधी त्यांनी पैसे भरून घेतलेले. काय चाललेलं आहे मला कळत नाही. लोकशाहीमध्ये यांना घरं मिळणं, मी आदरणीय मोदी साहेबांना असेल, मुख्यमंत्री असतील, दोन उपमुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, यांना विनंती करतो की यांना घरं मिळणं फार गरजेचं आहे, अन्यथा आपला ताफा अडवण्यात येईल. या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
गेल्या अठ्ठावीस वर्षापासून लक्ष्मी विष्णू कामगार हे आपल्या हक्काचे घरं मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतात. आपण बघितलं असेल, मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, त्याचबरोबर राज्यात अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मिल बंद पडली त्या ठिकाणी कामगारांना घरं मिळवून देण्यासाठी सरकारने प्रयत्न केले. कालच आपण बघितलं असेल, मुंबईमध्ये एका कार्यक्रमात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं की मुंबईतील मराठी माणसाला घरं मिळवून देणार. आता मला देवेंद्रजींनाही प्रश्न विचारायचा आहे की मुंबईतील मराठी माणूस आणि सोला सोलापुरातील मराठी माणसामध्ये काही फरक आहे का?
आम्हाला काही कळत नाही का अमेरिकेहून आणलं आहे का मुंबईतले लोक, का हे लोक अफगाणिस्तानातून आणलं, असा एक प्रश्न निर्माण झाला आहे. तुम्ही काल सांगताना भाषणामध्ये सांगितलं की मराठी माणूस स्वाभिमानाने अभिमानाने जगलं पाहिजे. मग सोलापुरातील माणूससुद्धा हा मराठीचा आहे आणि हे सुद्धा स्वाभिमानाने अभिमानाने जगून या ठिकाणी काम केलं आहे, त्याला घर भेटला नाही, हा एक प्रश्न आहे. दुसरा एक प्रश्न देवेंद्रजींना आहे की मुंबईतील माणसांना आणि सोलापुरातील माणसांना अशी तुम्ही विषमता निर्माण करू नका. मुंबईतील असेल, महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस हा मराठी माणूस आहे, त्याला न्याय देणं हे शासनाचं काम आहे, पण तसं होत असल्याचं दिसत नाही. तिसरी गोष्ट सांगतो, परवा मला जे चंद्रकांत दादांनी शब्द दिला होता सोलापूरच्या पालकमंत्र्यांनी की मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक लावून लक्ष्मी विष्णू कामगारांना घरं देण्यासाठी प्रयत्न करतो म्हणून, अजूनपर्यंत पालकमंत्र्यांचा निरोप आला नाही. कदाचित पाल पालकमंत्री विदेशात फिरायला गेले का, असा एक प्रश्न आमच्या मनात निर्माण झाला आहे. चौथा एक प्रश्न सांगतो, जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सरकार सामान्य लोकांची असेल तर हा अतिसामान्य लोकांना घरं का भेटत नाही, हा प्रश्न मुख्यमंत्र्यांना आहे. येत्या आठ दहा दिवसामध्ये आचारसंहिता लागण्यापूर्वी जर लक्ष्मी विष्णू कामगारांच्या हक्काचा घराचा प्रश्न निर् मिटला नाही तर मुख्यमंत्र्यांचा बंगला प्रहार ताब्यात घेऊन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.